नुकतेच दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी संकल्प सेवा समिती व काका गोळे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने साखळी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. बदलापूर पूर्व परिसरात काका गोळे फाउंडेशन अखिल इमारत तलाठी कार्यालयाजवळ सदरच्या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सकाळी 9 ते 2 वाजेपर्यंत सुरू असलेल्या शिबिरात एकूण 200पेक्षा जास्त नागरिकांनी रक्तदान केले. यावेळी आमदार किसन कथोरे व माजी आमदार नरेंद्र पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी रक्तदानात लोकप्रतिनिधी, राजकीय पदाधिकारी, समाजसेवक व पत्रकार यांनी देखील रक्तदान करत आपला उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. गेल्या 21 वर्षांपासून काका गोळे फाउंडेशनच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचे आयोजन केले जात असून दर 4 महिन्यांनी एक अशी वर्षभरात 3 शिबिरे फाउंडेशनच्या माध्यमातून आयोजित केले जातात. तसेच गेल्या 18 वर्षात रक्तदान शिबिरांमुळे बदलापूर शहरातील 1000पेक्षा अधिक रुग्णांना लाभ झाला असून यावर्षी देखील 1000 रक्तदात्यांचे उद्दिष्ट ठेवले असल्याचे काका गोळे फाउंडेशनचे अध्यक्ष आशिष गोळे यांनी सांगितले. तसेच पुढील शिबिर मे महिन्यात होणार असून प्लाझ्मा ब्लड बँकेच्या सहकार्याने पुढील 3 महिन्यांपर्यंत बदलापूरमधील रुग्णांना आपण रक्तपुरवठा करू शकणार असल्याचे आशिष गोळे यांनी म्हटले आहे.
म्हणजे गेले 21 वर्ष आम्ही हा उपक्रम राबवतो आहे आणि मुख्य म्हणजे आम्ही राबवतो आहे असं म्हणणं चुकीचं आहे, एक सांघिक काम आहे. मी आणि माझ्याबरोबर सुमारे एक 50 एक माझे मित्र, या सगळ्यांच्या सहकार्यानं हे काम केलं जातं आणि आश्चर्यकारक त्याचे रिझल्ट्स असतात. म्हणजे गेल्या 21 वर्षात फक्त आपल्या बदलापूरमधील 10,000पेक्षा अधिक लोकांनी आपल्याकडे रक्तदान केलेलं आहे. म्हणजे त्या 10,000 लोकांना तर त्याचा कोणीतरी अज्ञात लोकांचा त्याचा उपयोग झालाच आहे, परंतु आपल्या बदलापूरमधल्याही हजारापेक्षा अधिक लोकांना आम्ही मोफत रुग्णांना आम्ही रक्त पुरवू शकलो आहे गेल्या 20 वर्षामध्ये. ती संख्या दरवर्षी वाढतच चालली आहे आणि जसं शहर वाढतं आहे तसं लोकांच्या रक्ताची गरजही वाढत चाललेली आहे. म्हणून आम्ही पूर्वी काही वर्षातनं एकदा आम्ही अशा प्रकारचं शिबिर घ्यायचो, ज्याला मेगा कॅम्प आम्ही म्हणायचो, की एका वेळेला 500पेक्षा अधिक लोकं रक्तदान करायचे. पण ते आता आम्ही बदललेलं आहे आणि आता आम्ही वर्षात 4 वेळा शिबिरं घेतो आहे. आता आमची अशी अपेक्षा आहे की साधारणतः 1000 लोकं आमच्याकडे दरवर्षी इथे रक्तदान करतील आणि त्यामुळे सातत्य रक्तदानात राहील आणि रुग्णांनाही रक्तपुरवठा करण्यामध्ये सातत्य राहील. आपण वर्षभर ती शिबिरं घेतल्यामुळे plasma blood bank, Arpan blood bank, जे जे महानगर आणि KEM hospital blood bank या चारही ब्लड बँकांबरोबर आपण काम करतो आणि या सगळ्यांची आपल्याला खूप मदत असते. म्हणजे बदलापूरमधले रुग्ण किंवा मुंबईत ॲडमिट असलेले रुग्ण या दोघांनाही आपण रक्तपुरवठा करू शकतो, अशा स्वरूपाचं एक काम आहे. आणि काका गोळे फाउंडेशनची जी बाकी सगळी कामं आमची चालू आहेत, ज्याच्यामध्ये दवाखाने आहेत, पॅथॉलॉजी लॅब आहे, फिजिओथेरपी सेंटर्स आहेत, मुलांच्या अभ्यासिका आहेत, यालाच एक पूरक म्हणून हे रक्तदान शिबिराचा आपण कार्यक्रम गेले 20-21 वर्ष घेतो आहे आणि तो दरवर्षी त्याचा प्रतिसाद वाढतच चाललेला आहे.
आणि कुठल्याही प्रकारचं बॅनर नाही, कुठल्याही प्रकारची जाहिरात नाही, कोणाचाही फोटो नाही आणि कुठलाही राजकीय अभिनिवेश त्याच्या मागे नाही, अशा स्वरूपाचं आमचं हे काम असतं. त्याच्यामुळे सर्व पक्षीय, सर्व स्तरातली सर्व मंडळी ही इथे आवर्जून येतात, कोणालाही त्याच्यामध्ये संकोच वाटत नाही आणि त्यामुळेच हा जो काही प्रतिसाद आहे तो उत्तमरित्या मिळतो. पण परत एकदा मी सांगतो की हे जे काही उत्तम काम चालू आहे याचं सर्व श्रेय हे माझ्या सगळ्या टीमला आहे आणि आमच्या काका गोळे फाउंडेशनच्या सर्व सदस्यांना आहे की ज्यांच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे अशा प्रकारचं काम आणि सातत्य हे आम्ही ठेवू शकलेलो आहोत.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.